या बातमीचे प्रायोजक PG public school Nandurbar.
आपला पाल्य दहावीला आहे काय? त्याने नुकतीच दहावीची परीक्षा दिली आहे काय? जर आपले उत्तर हो असेल तर आजच आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक पाऊल पुढे टाका. समजा, समजून घ्या, समजण्याचा प्रयत्न करा. आज नाही तर कधीच नाही. The structure of 11, 12 and MSCIT with NEET and JEE, 100% perfect score without any doubt. Registration closing date 15 April 2019. So join us Nilanjan Coaching Classes, Nandurbar. Contact Jagdish Mane sir. Mobile number 8888988312, 9156873048.
खुनासह दरोडा टाकणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या पथकाने मुसके आवळले असून कुख्यात गुन्हेगारांना जेरबंद करण्यात जिल्हा पोलीस दलाला मोठे यश मिळाले. पकडण्यात आलेल्या गुन्हेगारांवर यापूर्वी औरंगाबाद, अहमदनगर, पुणे, नाशिक जिल्ह्यात अत्यंत गंभीर गुन्हे दाखल आहेत. याबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक संजय पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली.
शहरामध्ये 3 अट्टल दरोडेखोर आले असल्याची माहिती संध्याकाळच्या सुमारास मिळाली. नंदुरबार पोलीस मुख्यतः LCBची टीम आहे, त्यांना ही टीप मिळाली होती आणि त्यावरून एक यशस्वी ऑपरेशन केलं असता आम्हाला 3 अतिशय अट्टल गुन्हेगार हे ताब्यात मिळालेले आहेत. त्यातील गोट्या बंड्या काळे हा कर्जत अहमदनगर जिल्ह्यातला, सायराफ उर्फ साईराम जाना काळे आणि विक्की पावशा चव्हाण हे दोन्ही राहणार शेकटा, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद हे आमच्या ताब्यात मिळाले. त्यांना ताब्यात घेतलं असताना त्यांच्याकडे एक 14 इंची सुरा, त्यानंतर मोठी लोखंडी टॉमी आणि इतर करवत, त्याचप्रमाणे दोरखंड वगैरे इतर हत्यार, मिरची पूड वगैरे असं मिळालं. त्यांची विचारपूस केली तर त्यांच्यावर खून आणि खुनासह दरोड्याचे 3 गुन्हे, साध्या दरोड्याचे म्हणजे ज्यात खून केलेला नाही अशा प्रकारचे दरोड्याचे 5 गुन्हे, रॉबरीचे 2 गुन्हे, घरफोडीचा मोठा गुन्हा असे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. तपासाअंती आणखी महाराष्ट्रात त्यांनी किती ठिकाणी गुन्हे केलेले आहेत ते आम्ही निष्पन्न करतो आहे आणि मला असं दिसतंय की यापेक्षा जास्त गुन्हे त्यांनी केलेले असावेत. त्याचप्रमाणे दौंड पोलीस स्टेशनच्या तावडीतून मोक्याच्या आरोपाखाली ते अटकेत असताना त्यातील एक आरोपी हा फरार झालेला आहे, तो सुद्धा मिळालेला आहे. यांच्यासोबत ऑपरेशन करताना आणखी दोघं तिघं आरोपी हे हजर होते, त्यांचा आम्ही आणखी शोध घेत आहे. आणि हे नंदुरबार शहराच्या अगदी जवळ भाऊ पेट्रोल पंप या ठिकाणी एका पडीत बंगल्याच्या पाठीमागे आडोशाला हे लपून बसलेले होते. या निवडणुकीच्या काळामध्ये जर हे अटक झाले नसते तर जिल्ह्यात किंवा आजूबाजूच्या निझर वगैरे परिसरात, धुळ्यासारख्या ठिकाणी दरोडा टाकण्याची त्यांची तयारी ही असावी असा आमचा कयास आहे. त्यांना 27 तारखेपर्यंत पोलीस कोठडी मिळालेली आहे आणि कशा प्रकारचा गुन्हा ते करणार होते आणि इतर ठिकाणी आणखी काय काय गुन्हे केलेले आहेत या दृष्टीने आम्ही तपास करत आहोत.